नमस्ते, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आलेली आहे मी बुद्धविहारात. मीरा रोडचे बुद्धविहार आहे, धम्म सम्राट अशोक बुध्द विहार. तर आज आहे मार्गशीर्ष पौर्णिमा आणि श्रामणेर समाप्ती असं आहे, त्यामुळं आम्ही आलेलो आहे. तर आत्ताच म्हणजे नाही का सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, बघा विहारात कसं कसं काय काय होते. तर चला आता जाते मी पुढं.
हो काय बुद्ध विहार आहे, तिथं भंतीजी पण आलेत पुढं आता. हे बघा, इथं भंतीजी आलेले आहेत आता.
एक लाईन करायची.
ग्लास आणले.
एक लाईन करायची, एकच लाईन अशी पूर्ण अशी चक्रमण करायचं.
हा, एक लाईन करूया, ठीक आहे.
एक लाईन करा. हां.
जमतच या पाठीमागे माझ्या जायचं, निघायचं सगळ्यांनी, होऊ द्या ना, प्रज्वलित करू द्या सर्वांनी मेणबत्त्या.
हो सर, हो हो. नाही, सगळ्यांनी दीप प्रज्वलित करू द्या. सर्वांनी एका लाईनीमध्ये या सर्वांनी.
सुपटिपन्नो भगवतो सावक संघो, उजिपटिपन्नो भगवतो सावक संघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो, सामिचिपटिपन्नो भगवतो सावक संघो, यदिदं चतारी पुरिसयुगानि अष्टपुरिसपुग्गला एस भगवतो सावक संघो, आहुनेयो माहुनेयो दक्षिणीयो अंजलिकरणीयो अनुत्तरं पुण्यक्षेत्रं लोकस्साति यावचिपर्यन्तं शरणं.
साहेब जरा सावकाश.
सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा.
हे बघा, इथं सगळे आता मोमबत्त्या लावतात. आणि हे इथले बुद्धविहारातली मूर्ती आहे. आणि हे बघा, इथं भंतेजी बसलेले आहेत इथं.
हे दोन भिक्खू आहेत ना, श्रामणेरला जाऊन आले, त्यामुळं आज आहे श्रामणेर समाप्ती. तर असं विहार आहे बघा, खूप मोठं.
भंतेचं जीवन काय असतं हे त्या ठिकाणी त्यांनी अनुभवलेलं आहे. आपला संपूर्ण वेळ त्यांनी 15 दिवसाचा दिलेला आहे त्या ठिकाणी आणि त्यांच्या मंगल कार्यासाठी. त्याचप्रमाणे भंते या ठिकाणी उपस्थित जागा विनंती करतो की त्यांनी प्रिय.
महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध धम्म तुमच्या
हॅलो.
हॅलो. तर अधिक वेळ न वाया घालता आपण बुद्ध पूजेला सुरुवात करणार आहोत. मी आयुष्यमान.
श्रामणेरी दीक्षा घेतले बौद्ध आणि ह्या विहारासाठी रात्रंदिवस.
समता सैनिक दलाचे कमांडर प्राध्यापक भास्कर पैठणकर सर निळी टोपी घेऊन आलेले आहेत आणि
हे बघा, हे भंतीजी आहेत.
हो का? हे बघा, विहारात भोजनदान पण आहे. विहार बघा. हॅलो. संपलं कार्यक्रम. आता आम्ही इथून जाणार रिक्षाने. तर हे बघा, पुन्हा एकदा असं दाखवतो, असं आहे बघा हे.